नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील पदासाठी जी मुलाखत घेतली जाते तर त्याविषयी आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. यामध्ये काय काय विचारलं जातं, तुम्हाला काय अभ्यास करून गेलं पाहिजे, तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला 20 ते 22 प्रश्नांची एक यादी देणार आहे, तर ती तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्यानुसार त्याची उत्तरं शोधायची आहेत आणि तुम्हाला त्याची तयारी करून जायचं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर जेव्हा आपण पोलीस पाटील पदासाठी मुलाखत द्यायला जाऊ तर त्यासाठी काय काय तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे ते आपण पाहूया. तर पोलीस पाटील भरतीसाठी मुलाखती संदर्भात आपल्याला खालीलपैकी माहिती आवश्यक आहे. तर त्यामध्ये पहिला पॉईंट आहे मुलाखतीची तयारी. आता मुलाखतीची तयारी कशी करायची पहा, त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. तर आपल्याला आपल्या जिल्ह्याचा इतिहास माहिती असले पाहिजे, म्हणजे आपला जिल्हा इतिहासातील कोणत्या घटनेशी संबंधित आहे का, किंवा आपल्या जिल्ह्यातील काही अशा व्यक्ती ज्यांचा इतिहासाशी संबंध आहे किंवा त्यांनी त्यासाठी बलिदान दिलेलं आहे, तर ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे. किंवा आपल्या जिल्ह्याची निर्मिती कशी झाली, कोणत्या जिल्ह्यातून आपला जिल्हा वेगळा झाला, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं जिल्ह्याच्या बाबतीत. त्याच्यानंतर आपल्या गावाचा सामाजिक आणि सांस्कृतिक भाग, त्याचबरोबर प्रशासनाचे कार्य, पोलीस पाटील पदाची जबाबदारी याविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कायद्याचे ज्ञान यामध्ये काय माहिती असलं पाहिजे, तर महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा, फौजदारी कायदा आणि ग्राम सुरक्षा याबाबत तुम्हाला प्राथमिक माहिती ठेवायची आहे. तर हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पॉईंट पाहूया. तर तुम्हाला सध्याच्या काही चालू घडामोडी लक्षात ठेवायच्या आहेत. ज्यावेळी तुम्ही मुलाखतीला जाईल तर त्या आठवड्यातील किंवा त्या महिन्यातील देशाच्या बाबतीत किंवा महाराष्ट्रातील किंवा तुमच्या जिल्ह्याच्या बाबतीत महत्त्वाच्या ज्या चालू घडामोडी आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर गावातील आणि तालुक्यातील त्यावेळच्या प्रश्नांची तुम्हाला माहिती ठेवायची आहे महत्त्वाच्या. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट पहा, व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास. यामध्ये तुमच्यामध्ये व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास कशा प्रकारे असला पाहिजे, तर तुम्ही स्वच्छ पोशाख घालून जायचं आहे, व्यवस्थित दिसायचं आहे. त्याच्यानंतर मुलाखतीदरम्यान तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास दिसावा, पण अति आत्मविश्वास टाळायचा आहे. त्याचबरोबर जर प्रश्न विचारला तर आपल्याला काळजीपूर्वक उत्तर द्यायचे आहेत त्या ठिकाणी. तर हे या पॉईंटमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे सामान्य ज्ञानावर विचारले जाणारे प्रश्न. यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, तर यामध्ये तुम्हाला स्वतःची ओळख सांगायची आहे, म्हणजे तुमचं नाव वगैरे काय विचारलं तर तुम्हाला तीच स्वतःची ओळख सांगायची आहे. त्याच्यानंतर पोलीस पाटील पदासाठी तुम्ही पात्र का आहात ते जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला त्याचं उत्तर माहीत असणं पाहिजे, तुमचं काय मत आहे त्याच्यावर ते सांगायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुमच्या गावाच्या प्रमुख समस्या कोणत्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही काय कराल हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या मुलाखतीमध्ये याचं उत्तर देता येईल. त्याच्यानंतर गावातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तुमची भूमिका काय असेल हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं यामध्ये. पुढं पाहूया आपण. पुढचा पॉईंट आहे कागदपत्रे आणि अर्ज. तर यामध्ये काय आवश्यक आहे पहा.
तर मुलाखतीसाठी लागणारी सर्व कागदपत्रे तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचे आहेत, जसं की रहिवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, त्याच्यानंतर ओळखपत्र, यामध्ये आपण आधार कार्ड, मतदान ओळखपत्र इत्यादी व्यवस्थित ठेवायचे. त्याच्यानंतर जर तुम्हाला पूर्वी अनुभव असेल त्या पदाचा तर त्याचे पुरावे देखील तुम्हाला ठेवायचे आहेत जवळपास. त्याच्यानंतर आपली वर्तन आणि भाषाशैली कशी असावी पहा. तर आपली वर्तन आणि भाषाशैली पाहायला गेलं तर आपण नम्र व आदरपूर्वक बोलायचं आहे. त्याच्यानंतर स्थानिक भाषेचा वापर करायचा आहे, म्हणजे तुमची जी भाषा आहे, तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये भाषा बोलली जाते तर त्या स्थानिक भाषेचा तुम्हाला वापर करायचा आहे. जर ती अधिक परिणामकारक ठरत असेल तर तुमची भाषा स्पष्ट, नेमकी आणि मुद्देसूद ठेवायची आहे तुम्हाला. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर वैयक्तिक तयारीमध्ये काय करायचं आहे, तर तुम्हाला मुलाखतीपूर्वी पुरेशी झोप घ्यायची आहे, वेळेत तुम्हाला पोहोचायचं आहे मुलाखतीच्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन देखील ठेवायचा आहे. पुढचा पॉईंट पाहूया. काही सामान्य सूचना देखील या ठिकाणी मी दिलेल्या आहेत, तर त्या पहा. मुलाखतीदरम्यान तुम्हाला खोटी माहिती द्यायची नाही आहे, तुम्हाला जी तुमची खरी माहिती असेल तीच तुम्हाला द्यायची आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत नसेल किंवा तुम्हाला स्पष्टपणे सांगणे जमत नसेल तर सध्या माहीत नाही किंवा मी शिकेन असं तुम्हाला सांगायचं आहे आणि गरज पडल्यास तुम्हाला थोडा वेळ घेऊन उत्तर द्यायचं आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या जिल्ह्याच्या बाबतीत काही महत्त्वाची माहिती तुम्हाला असली पाहिजे. तर हे असे मी 20 ते 22 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या बाबतीत शोधायचे आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते लक्षात ठेवायचे आहेत. त्यामध्ये आपला पहिला प्रश्न पहा. तर त्यामध्ये पहिला प्रश्न येतो, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, तर ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, तुमचा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो, याचं देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की तुमचा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न पहा, तुमच्या जिल्ह्यात कोणकोणत्या नद्यांचा संगम होतो आणि कोणत्या ठिकाणी होतो हे देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. प्रमुख नद्या देखील माहिती असलं पाहिजे, त्याचबरोबर त्यांचा संगम कोणत्या ठिकाणी आहे आणि तो कोणकोणत्या नद्यांचा संगम आहे ते देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. प्रश्न 5 पहा, तुमच्या जिल्ह्यातील नद्यांवरील प्रमुख धरणे जर असतील तर ती देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6, तुमच्या जिल्ह्यालगत कोणते जिल्हे आहेत किंवा किती जिल्हे आहेत हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न 7 आहे, तुमच्या जिल्ह्यात अभयारण्य किंवा राष्ट्रीय उद्याने आहेत का आणि ती कोणती आहेत हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. प्रश्न 8 आहे, तुमचा जिल्हा कोणत्या पिकांसाठी प्रसिद्ध आहे?
हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न 9 पहा, तुमचा जिल्हा कोणत्या फळांसाठी तसेच कोणत्या वृक्षांसाठी प्रसिद्ध आहे? हे देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणतं प्रमुख फळ पिकवलं जातं किंवा कोणते वृक्ष तुमच्या जे जिल्ह्यामध्ये आहेत जे महत्त्वाचे आहेत किंवा प्रसिद्ध आहेत किंवा ज्यांची संख्या जास्त आहे, तर ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. त्याच्यानंतर प्रश्न 10 पहा, तुमच्या जिल्ह्यात असणारी शैक्षणिक विद्यापीठे, महत्त्वाची विद्यापीठे कोणकोणते आहेत ती सांगायची आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न 11, तुमच्या जिल्ह्यात कोणते प्रमुख राजमार्ग किंवा राष्ट्रीय मार्ग जातात हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न 12 आहे, तुमच्या जिल्ह्यात किती साखर कारखाने आहेत आणि कोणते आहेत हे तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न 13वा आहे, तुमच्या जिल्ह्याची भौगोलिक माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, ते तुम्हाला विचारले जाऊ शकतं. त्याच्यानंतर प्रश्न 14 पहा, तुमच्या जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक सांस्कृतिक स्थळे कोणते आहेत. त्याच्यानंतर प्रश्न 15 पहा, तुमच्या जिल्ह्यातील खनिज संपत्ती कोणती आहे, म्हणजे कोणतं जर प्रमुख खनिज संपत्ती तुमच्या जिल्ह्यामध्ये आढळत असेल तर ते तुम्हाला माहिती असावं. त्याच्यानंतर जिल्ह्यातील प्रमुख उद्योगधंदे कोणकोणते आहेत. त्याच्यानंतर प्रश्न 17 पहा, जिल्ह्यातील आमदार किंवा खासदार असतील तर ते कोण आहेत, तर कोणत्या पक्षाचे आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न 18 पहा, तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत हे देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं किंवा जिल्ह्याचे SP कोण आहेत. त्याच्यानंतर तुमच्या जिल्ह्याचे कलेक्टर कोण आहेत किंवा जिल्ह्याचे CEO कोण आहेत हे देखील तुम्हाला माहिती असणं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या जिल्ह्याचे प्रमुख कार्यकारी अधिकारी कोण आहेत. तर अशा प्रकारे हे 20-22 प्रश्न आहेत. या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून जायचा आहे. त्याच्याबरोबर मी सुरुवातीला सांगितलेलं आहे ती वैयक्तिक तयारी कशा प्रकारे करायची आहे किंवा वर्तन भाषा शैली कशी असावी, कोणकोणती कागदपत्रे असावीत किंवा सामान्य ज्ञानावरचे कोणते प्रश्न असावेत, तुमचा आत्मविश्वास कसा असावा, तर हे सर्व तुम्हाला लक्षात ठेवून जायचं आहे. आणि जरी तुम्हाला याची PDF हवी असेल तर खाली मी व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक देते कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्यावर तुम्ही क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ही PDF भेटून जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला आणखीन कोणते प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.